शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत सिलेक्शन 1044 1044मध्ये आणि 1044 हा आपण इथं 1 जानेवारीला पेरलेला आहे आणि विशेष म्हणजे हा एकरी 30 किलो आपण पेरला आहे आणि याच्यामध्ये अंतर 1.5 फूट घेतलेलं आहे आपण. आणि त्याच्यानंतर आपण पेरल्यानंतर याला साधारण 4-4 घंटे पाणी दिलं, त्याच्यानंतर साधारण 6 दिवसांनी परत 2-2 घंटे दिलं. तर आता सध्या अशा प्रकारचा आपला हा हरभरा इथे आहे आणि पेरताना याला फक्त DAP खत दिलं, बाकी कुठलं काही दिलं नाही. आता याला फवारा द्यायचा आहे, प्रोपेक्स सुपर किंवा क्लोरोपायरिफॉस फक्त इथं द्यायचं आहे 30 ते 40 मिली 15 लिटर पाण्यात टाकून. आणि त्यानंतर याला आपण कुठलाही फवारा द्यायचा नाही कमीत कमी साधारणतः 25 दिवस, कारण तोपर्यंत त्याची वाढ होण्यासाठी एकदा आपल्याला पाणी फिरवायचं आहे 2-2 घंटे, कारण हे कपाशीचं क्षेत्र होतं, पूर्ण कपाशी निघाल्यानंतर आपल्याला इथं घेतलेलं आहे. तर उशिरासुद्धा येणारी व्हरायटी म्हणजे सिलेक्शन 1044 1044. या व्हरायटीचं वैशिष्ट्य एकच आहे की मुळ्या भरपूर आहेत, त्यामुळे ही व्हरायटी जास्त उशिरा जरी झाला 15 जानेवारी तरीही आपण इथं पेरू शकतो. तर आज आहे 10 जानेवारी 2025 आणि हा पेरला होता आपण 1 जानेवारी. तर अशा प्रकारे इथं अशी पोझिशन सध्याची आहे. तर आपण उशिरासुद्धा पेरायचा असला तरी हे 15 जानेवारीपर्यंत पेरू शकतो, कारण मागच्या वर्षीसुद्धा आपल्याला चांगले रिझल्ट आले या व्हरायटीचे. 9 जानेवारीला आपल्याला 10 क्विंटल झाला होता आणि 15 जानेवारीला 13.5 क्विंटल झाला होता. फक्त अंतर कमी केलं होतं आपण 1.5 फूट. आपल्या व्हरायटीचं अंतर राहते 2.5 ते 3 फूट, परंतु इथं कमी केलं आहे आपण कारण उशीर झाल्यामुळं. आणि तुरीवर, कपाशीवर, ऊस असं सर्व पिकं निघाल्यावर आपण हे 15 जानेवारीपर्यंत पेरू शकतो.